शाहीर साबळे ही संयुक्त महाराष्ट्राच्या इतिहासाची साक्षीदार असलेली एक धडाडती तोफ होती. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये शाहीर साबळे स्वदेशी मिलमध्ये नोकरीला लागले, पण तिथेही रमले नाहीत. त्यांनी नोकरी सोडली आणि ते साने गुरुजींबरोबर त्यांच्या राष्ट्रीय कार्यक्रमात सामील होऊ लागले. त्यांच्याच आशीर्वादाने साबळेंनी शाहीर साबळे आणि पार्टी स्थापन केली. लहान वयात लोककलांचा आणि लोकगीतांचा संस्कार साबळे यांच्यावर झाला. मुंबईला आल्यावर या लोककलेचे नेटके रूप विशिष्ट संहितेसह समाजासमोर आणण्याचा असा विचार शाहिरांनी केला आणि महाराष्ट्राची लोकधारा या लोककलेच्या देखण्या रूपाचा जन्म झाला. महाराष्ट्रातच नाही तर देशात अनेक ठिकाणी आणि मॉरिशसला देखील मराठी माणसासमोर आपल्या महाराष्ट्राची परंपरा त्यांना दाखवता आली. यात अभंग, वाघ्यामुरळी, शेतकरी नृत्य, लावणी, जोगवा, चिपळुणी, बाल्याचा नाच, भारुडं, कोळीगीतं अशा कला प्रकारांमधून मराठी संस्कृतीचं यथार्थ दर्शन घडवणाऱ्या महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमानं त्यांना अमाप प्रसिद्धी मिळाली.